सन 1993 पासून मेळघाटात कुपोषणाने थैमान घातले होते. याच काळी 90च्या दशकात मेळघाटात महान व्यक्तिमत्व डॉक्टर आशिष सातव यांचे आगमन झाले. एका लहानशा झोपडीत दवाखाना सुरू करून आज कोरोनाकरिता देशातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 50 रुग्णालयात नाव नामांकित करणाऱ्या डॉक्टर आशिष सातव व त्यांचे महान ट्रस्टच्या महान कार्याची दखल वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे घेण्यात आली आहे. कुपोषणापासून तर आता कोरोना महामारीपर्यंत मेळघाटात निस्वार्थ सेवा देणारे डॉक्टर आशिष सातव आणि त्यांची संपूर्ण महान ट्रस्टची टीम कार्यरत आहे. या सर्व बाबींवर चर्चा करण्याकरिता विदर्भ न्यूजची चमू उतावली येथील महान ट्रस्ट रुग्णालयात पोहोचली व डॉक्टर आशिष सातव यांच्याशी संवाद साधला.
सन 1993पासून मेळघाटात कुपोषणाने थैमान घातले होते आणि या परिस्थितीमध्ये मेळघाटात कुपोषण काय आहे हे समजण्यास कठीण झाले होते. याच 90च्या दशकामध्ये धारणीमध्ये आशिष सातव, डॉक्टर आशिष सातव यांचे आगमन झाले आणि यांनी एका लहानशा झोपडीमध्ये तिथून सुरुवात केली आणि मेळघाटच्या नागरिकांना कुपोषणापासून दूर करण्याकरिता आणि इतर आजारांपासून दूर करण्याकरिता त्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेतली. नुकतेच या आशिष सातव, डॉक्टर आशिष सातव यांच्या महान ट्रस्टला देशातील 50 कोविड रुग्णालयामध्ये त्यांची निवड करण्यात आलेली आहे, जे अतिदुर्गम आहे आणि लवकर जलद प्रतिसाद देणारे असे 50 दवाखान्यामध्ये त्यांची निवड करण्यात आली आहे.
वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जे आहे त्यांनी एक सर्वेक्षण केलं, इंडिपेंडंटली असं सर्वेक्षण केलं. आम्हाला त्याच्याबद्दल कुठलीही काही कल्पना नव्हती. मला अचानकपणे एक 15-20 दिवसापूर्वी एक मॅसेज आला, ईमेल आला की आम्हाला तुमच्या कामाबद्दल ही ही माहिती मिळालेली आहे, तर आम्ही तुम्हाला अशा प्रकारे पुरस्कृत करू इच्छितो की भारतातले जे काही टॉपमोस्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, जे देशातल्या गरीब आणि रुरल ग्रामीण भागासाठी काम करत आहेत आणि त्याच्यासाठी कोविडासाठी सुविधा पोहोचवत आहेत, अशा लोकांना आम्हाला पुरस्कृत करायचं आहे. त्यांनी कुठल्या प्रकारे सर्वेक्षण केलं मला माहीत नव्हतं, पण आमचा जो कामाचा भाग होता, स्पेशली मेळघाट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा असा अतिदुर्गम असा भाग आहे की ज्या पातळीवर क्रिटिकल पेशंट्सच्या उपचारांची कुठल्याही प्रकारची सोय आमचं जर रुग्णालय सोडलं तर इथे नव्हती मेळघाटमध्ये.
बरोबर.
तर त्यामुळे इथे येणारे अनेक रुग्ण दगावायचे मेळघाटमध्ये. तर त्यावेळेस आम्हाला वाटलं, आणि थोडं बॅकग्राऊंड मी सांगू इच्छितो की एकदा एक असाच 28 वर्षाचा गरीब आदिवासी रुग्ण आला, खूप गंभीर अवस्थेत होता, ज्याचा SpO2 44पर्यंत होतं. त्याला आम्ही ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटरवर ठेवलं. त्यावेळेस सगळ्यांच्याच मनात भीती होती की करोनाचा पेशंटचा उपचार करताना स्वतःला करोना होईल का? अनेक डॉक्टर, 100च्याहून डॉक्टर्स त्यावेळेस मेले होते. आमच्या मनात थोडी धाकधूक होती.
बरोबर.
पण आम्हाला लक्षात आलं की या ज्याचं SpO2 44 आहे याला ताबडतोब जर व्हेंटिलेटरवर ठेवलं नाही तर हा मरून जाईल. म्हणून आम्ही त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं, ऑक्सिजन सुरू केलं आणि त्याची 94वर त्याचं SpO2 गेलं. नंतर मग सरकारी नियमांप्रमाणे आम्ही त्याला रेफर केलं आणि तिथे नंतर दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू झाला. तर आम्हाला लक्षात आलं की हा जो मेळघाटचा रस्ता आहे 4-4.5 तासाचा आहे, त्यातनं कुठलाही सिरियस पेशंट जर आपण अमरावतीला जर पाठवला तर त्याच्या मृत्यूची शक्यता जास्त आहे. म्हणून त्यांचा उपचार आपण इथेच करावा. म्हणून आम्ही अशा अनेक लोकांचा उपचार करायला सुरुवात, शेकडे लोकांचा इथे उपचार केला. त्यातले 72 हे अतिगंभीर असे पेशंट्स होते की ज्यांना व्हेंटिलेटरसारख्या, बायपॅप मशीनसारख्या सुविधांची गरज होती. त्यांचा सगळ्यांचा उपचार करून आम्ही त्यांचा जीव वाचवू शकलो. आणि ज्यामुळे हे जे सिरियस किंवा व्हेरी क्रिटिकल असे कोविडचे पेशंट्स आहेत त्यांचा मृत्यूदर आम्ही फक्त 13.9% आणू शकलो. आणि जेव्हा भारतामध्ये इतर भागांमध्ये 20%च्या वरती हा मृत्यूदर जास्त होता, 20 ते 25% होता. आणि आमचा हा जो काही आम्ही उपचार केला तो खूप चांगल्या पद्धतीने उपचार केला गेला असं वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला वाटलं आणि म्हणून त्यांनी आम्हाला या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे. सोबतच आमचं एक असं लक्षात आलं होतं की फक्त आपल्या दवाखान्यामध्ये ही सुविधा देऊन चालणार नाही, तर ओव्हरऑल गावांमध्ये सुद्धा या सुविधा पोहोचल्या पाहिजेत. लोकांमध्ये जाणीव जागृती करणं फार गरजेचं होतं. म्हणून आम्ही 83 गावांमध्ये करोनाविषयी जाणीव जागृती सुरू केली. तिथे भीती निर्माण होऊ नये, लोकांनी मास्क वापरावे, फिजिकल डिस्टन्सिंग ठेवावं आणि सोबतच हँडवॉशिंग करावं, तर याचा प्रचार सुरू केला. वॅक्सिनेशनबद्दल प्रचार सुरू केला की लोकांनी वॅक्सिन घ्यायला पाहिजे, तर त्यालाही चांगल्या प्रकारे यश आलं. त्या गावांमध्ये करोनाचं प्रमाण कमी झालं, कोरोनाचं मृत्यूचं प्रमाण त्या गावांमध्ये कमी झालं. त्यानंतर आपल्याला लक्षात आलं की गावांमध्येच जर उपचार झाला, गावांमध्येच जर आपण करोनाचे पेशंट्स ओळखू शकलो तर त्यांना सिरियस होण्यापासून आपण वाचवू शकू. म्हणून आम्ही गावात आमच्या ज्या कार्यकर्त्या आहे, आरोग्यदूत आहेत, त्यांना पल्स ऑक्सिमीटरसारखे इन्स्ट्रुमेंट्स दिलं की ज्याच्यामुळे त्यांचं ऑक्सिजन कमी होत आहे ते ताबडतोब लक्षात येईल. त्यांना रॅपिड अँटीजन टेस्टची सुविधा त्यांना तिथे दिली की करोनाचे पेशंट्स तिथेच त्यांना ते डायग्नोज करू शकतील आणि जर सिरियस असेल तर ताबडतोब ते दवाखान्यात पाठवू शकतील. त्याच्यामुळे अनेक लोकांचा तिथे जीव वाचू शकला. सोबतच करोनाच्या लॉकडाऊनमुळे अनेक लोक बेरोजगार झाले होते, खायला मिळत नव्हतं. म्हणून जवळपास आम्ही एक 500 अशा कुटुंबांना, गरीब कुटुंबांना मोफत एक महिन्याचं अन्नधान्य दिलं. सोबतच एक जवळपास 650 गर्भवती महिलांना 6 महिने आम्ही मोफत अन्नधान्य दिलं, खायला सुविधा दिली. आणि 550 ते 600 गरीब आदिवासी जे मुलं आहेत 5 वर्षाखालचे जे अतितीव्र कुपोषित आहेत त्यांनाही 6 महिन्यापर्यंत मोफत औषधोपचार आणि अन्नधान्य दिलं. सोबतच जवळपास एक 25,000 लोकांना गावांमध्ये आम्ही मोफत औषधोपचार दिला आणि त्यांचे जीव वाचवू शकलो. त्या सगळ्या कार्याची दखल घेऊन वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनी आम्हाला या पुरस्कारासाठी आमची निवड केलेली आहे.
आणि डॉक्टर साहेब, तुम्ही हे महान कार्य केलं आणि त्या महान कार्याची पावतीसुद्धा तुम्हाला आज मिळालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य कोणत्या म्हणजे रूपात भेटले?
सगळ्यात महत्त्वाचं पहिलं सहकार्य आम्हाला मिळालं की पॉल हॅमलिन फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन आहे UKचं. तर गझला मॅडम जे आहेत त्या आणि सचिन सर, त्यांनी सगळ्यात पहिले आम्हाला आर्थिक मदत केली की ज्यामुळे आम्ही पेशंट्सचा उपचार करू शकलो. त्याच्यानंतर मॅस्टेक फाउंडेशन आहे, बजाज ऑटो CSR आहे, त्या लोकांचं मदत आहे. केअरिंग फ्रेंड्स आहे, रमेश अंकल कचोलियाजी जे आहेत त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. त्याच्यानंतर राजमोहनजींचं ग्रीन सस्टेनेबल इनिशिएटिव्ज आहे, ज्यांनी 40,000 रोपं आम्हाला दिले जे आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकलो, त्यांची आम्हाला मदत मिळाली. असे अनेक दानदाते आहेत. म्हणजे मला सगळ्यात महत्त्वाचं करोनाच्या काळात असं वाटतं की आमच्या भारत देशात खूप चांगले लोक आहेत की जे अशा संकट काळात पूर्णपणे धावून येतात. म्हणजे ऑक्सिजन प्लांटसाठी आम्हाला 4 डोनर्स समोर आले. मैत्री फाउंडेशन आहे त्यांनी दिलं. नितीन गडकरी साहेब जे आहेत, जे भारताचे मंत्री आहेत, त्यांनी आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली, त्यांनी आम्हाला ऑक्सिजन सिलेंडर्स दिले. तर अशा अनेक म्हणजे 40च्या वरती लोकं आहेत आणि सामाजिक संस्था ज्यांनी याच्यासाठी आम्हाला मदत केलेली आहे. मी त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मानू इच्छितो. सगळ्यांचं आता नाव घेणं एकाच्या शक्य नाही आहे.
बरोबर.
आणि सोबतच इथले जे कलेक्टर होते शैलेश नवल सर आणि PO madam ज्या होत्या मिताली मॅडम, या दोघांनी खूप सहकार्य केलं. म्हणजे कुठलेही मी त्यांना मागायला जायचो तर ताबडतोब ते त्यासाठी परवानगी द्यायची. त्याच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं सहकार्य मी म्हणेल की मेळघाटच्या इथल्या गरीब जनतेने दिलेलं आहे की त्यांनी या सुविधा स्वीकारल्या आणि एक एक महिना अनेक गरीब आदिवासी रुग्ण दवाखान्यात भरती राहिले, कुठलीही प्रकारची तक्रार न करता. त्यांनी औषधं घेण्यासाठी पूर्ण कोऑपरेशन केलं. व्हेंटिलेटरवर 15 मिनटं जरी राहायचं म्हणजे खूप त्रास होत असतो, पण त्यांनी 15-15 दिवस ते सगळं सहन केलं आणि कोऑपरेशन केलं, म्हणून त्यांचेसुद्धा मी सगळ्यांचे धन्यवाद मानू इच्छितो.
मेळघाटसारख्या अतिदुर्गम क्षेत्रामध्ये आपण कोरोनासारख्या महामारीला आता कंट्रोल केलेला आहे. आता मेळघाटमध्ये कोरोनाचे पेशंट नाही आहे असं आम्हाला माहीत आहे, म्हणजे 1-2 असेल. आता थर्ड वेव्हसाठी आपण काय तयारी केलेली आहे?
करोनाचे पेशंट्स आता सुरू झालेले आहे. म्हणजे मागच्या जून महिन्यामध्ये 2 अतिशय सिरियस पेशंट्स आम्ही बघितले. आताही एक अतिशय सिरियस पेशंट्स दवाखान्यामध्ये आमच्या भरती आहेत की जिचं ऑक्सिजन लेवल आली तेव्हा फक्त 72 होतं, ब्लड प्रेशर हे फक्त 80 होतं, म्हणजे तिचा हार्टवरही परिणाम झाला होता, दोन्ही फुफ्फुसांमध्ये परिणाम झालेला आहे. त्याच्यामुळे थर्ड वेव आता येते आहे. थर्ड वेव च्या दृष्टीने आम्ही अशी तयारी सुरू केलेली आहे की ऑक्सिजन प्लांट हा सुरू केलेला आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सेकंड वेवमध्ये सगळ्यात जास्त जे मृत्यू झाले ऑक्सिजन कमी पडत होतं पेशंट्सना, त्याच्यामुळे आता ऑक्सिजन प्लांट आल्यामुळे की 20, 25, 30 पेशंट्स जरी आले की ज्यांना एका वेळेस ऑक्सिजन लागू शकतं त्यांना आम्ही आता ऑक्सिजन देऊ शकू आणि त्यांचा इथे मेळघाटमध्ये जीव वाचवू शकू. तर ती आमची सगळ्यात मोठी तयारी आहे. दुसरं, आम्ही एक BCC van घेतली आहे, त्याला आम्ही नाव दिलेलं आहे पहिये पेर विज्ञान. ही व्हॅन बाजूलाच उभी आहे. तर याच्याद्वारे लोकांमध्ये जनजागृती करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण की आपल्याला जगाचा जर आपण रेकॉर्ड बघितला किंवा भारताचा बघितला की ज्या लोकांनी व्हॅक्सिन्स घेतलेलं आहे त्यामध्ये करोना होण्याचं प्रमाण खूप कमी आहे किंवा झालं तरी सिरियस ते होत नाही, व्हेंटिलेटरवर जायची गरज नाही आणि मृत्यूचा धोका खूप मोठ्या प्रमाणात टळतो. पण मेळघाटमध्ये दुर्दैवाने लोकांच्या मनात व्हॅक्सिनबद्दल खूप जास्त भ्रम आहे. त्यासाठी आता व्हॅक्सिन लोकांनी घ्यायला पाहिजे आणि सगळे करोनाचे नियम पाळायला पाहिजे. म्हणून मोठ्या प्रमाणावर आरोग्य शिक्षण करण्यासाठी आम्ही State Bank of India mutual फंडच्या मदतीने एक पहिलं विज्ञान आणि बजाज फाउंडेशनच्या मदतीने 300 गावांमध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे आणि व्हॅक्सिन घेण्यासाठी त्यांना तयार करण्याच्यासाठी कार्यक्रम आयोजित इच्छितो. आणि डॉक्टर्स, 3 नवीन डॉक्टर्स आता आमच्यासोबत काम करतात आहे, नर्सेससुद्धा आहे आणि आता आमचं हॉस्पिटल तिसऱ्या वेवच्या तयारीसाठी पूर्णपणे सज्ज झालेलं आहे.
आपला अमूल्य वेळ आम्हाला तुम्ही दिला यासाठी.
मी एक परत आपला सांगू इच्छितो की या सगळ्यात आमचा जो स्टाफ आहे, आमचे इथले असिस्टंट डॉक्टर्स आहे, नर्सेस आहे, अटेंडंट आहे, यांनी खूप चांगल्या प्रकारे पेशंटची सेवा केली.
हो सर.
स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी या शब्दात म्हणेन की प्रत्येक पेशंटला डॉक्टरांनी तपासलं, त्यांना औषधोपचार, सिस्टरांनी प्रत्येकाला औषधोपचार केला कुठेही न घाबरता, अटेंडंटनी त्यांना सगळ्या प्रकारचे त्यांचा संडास साफ करण्यापासून सगळं काही केलं. त्याच्यामुळे मी माझ्या स्टाफचंसुद्धा खूप मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो.
महान ट्रस्टचे महान व्यक्तिमत्व, आपण आम्हाला आपला अमूल्य वेळ दिला याबद्दल मी चॅनलच्या वतीने आपल्याला धन्यवाद करतो.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.